कृषी मंत्री राजीनामा द्यायच्या काय क्युबल इंजिन सरकारच्या काय अरे तुमच्या काय अरे वरती बाय

आज या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री जिथे सर्वसामान्य जनतेला शेतकऱ्यांना विधान भवनामध्ये न्याय मिळतो त्या विधान भवनामध्ये हा मस्त मवाल कृषी मंत्री ऑनलाईन जंगली रमी खेळण्याचा प्रकार करतो माणिकराव कोकाटे अजित पवार गटाचा हा मंत्री आहे यांना सत्तेचा एवढा मा झालेला आहे की यांना शेतकऱ्यांचे प्रश्न दिसत नाही त्यांची कर्जमाफी असो पीक विमा असो किंवा शेतकऱ्यांना हमी भावचा मुद्दा असो हे प्रश्न यांना उपस्थित करायला वेळ नाही पण ऑनलाईन जंगली रमी खेळण्याला यांना वेळ आहे जणू काही हे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नसून ऑनलाइन जंगली रमीचे ब्रँड अंबेसे म्हणून वावरत आहे म्हणून या अजित पवार गटाचा हा कृषी मंत्री हा नालायक मंत्री याला लाज वाटायला पाहिजे तुला जनतेने ज्या कामासाठी निवडून दिलं त्या समस्या न मांडता तू तिथे ऑनलाईन जंगली रमी करतो म्हणून आम्ही त्याच्या तोंडाला चुना लावण्याचं काम केलं आहे या महायुती सरकारने या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतेही विकासात्मक धोरण न राबवता शेतकऱ्यांसंबंधी अडचणी न सोडवता या सरकारला चुना लावण्याचं काम केलं त्याच्यामध्ये हा कृषी मंत्री एक नंबरवर आहे शेतकऱ्यांचा ब्रँड अँबेसिडर याला व्हायला पाहिजे होत पण ऑनलाईन जंगली रमीचा ब्रँड अम्बेसिडर आहे म्हणून याचा तात्काळ राजीनामा अजित पवारांनी घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने ही मागणी केलेली आहे आणि दुसरा विषय असा की या जळगाव जिल्ह्याचं नाव यांनी अमर केलं महाराष्ट्र राज्यामध्ये देशामध्ये जो आपला या जळगाव जिल्ह्याचा नव्हे महाराष्ट्र राज्याचा संकट म्हणून त्याच नाव आहे जलसंपदा मंत्री तसेच कुंभ व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अरे पण गिरीश भाऊ आपण आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहात पण आपण जे विरोधकांसाठी म्हणजे सर्वसामान्य तुमचे जे, जे विरोधक आहे तुमच्या विरोधाचे आवाज उचलतात त्याच्या विरोधात आपण हनी ट्रॅप लावण्याचा प्रकार केला पण त्या हनी ट्रॅप मध्ये आपण स्वतः गुंतलात आपल्या पक्षाचे लोक गुंतलेत हा बघा हा आहे प्रफुल्ल लोडा आणि हा कोणाचा समर्थक आहे गिरीश भाऊ महाजन मोचन, मला तुम्हाला सांगायचं आहे सा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये या प्रफुल्ल लोडाने पक्ष प्रवेश केला मग मुख्यमंत्री महोदय विधान भवनामध्ये असं स्टेटमेंट करतात की आपल्याला ऑनलाईन गेमिंगवर बंदी आणायची आहे मग तुमच्या स्टेटमेंटला काळीची किंमत सुद्धा हा अजित पवार गटाचा कृषी मंत्री देत नाही याचं करायचं काय आणि या जनतेला म्हटलं तीव्र संताप आहे की यांना कस काय निवडून दिलं आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा जो गद्दार गटाचा गद्दार गटाचा जो गृह राज्यमंत्री आहे योगेश कदम आणि या योगेश कदमला लाज वाटायला पाहिजे आणि तू कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम तू करायला पाहिजे पण तू काय करतोस अरे तुझ्या आईच्या नावानं मुंबईला सावली नावाचा डान्स बार तू चालवतो आणि त्या डान्स बारवर पोलिसांनी धाड टाकली पोलिसांनी धाड टाकल्यानंतर तिथे बावीस डान्स बार या त्यांना बार अटक केली आणि पंचवीस ग्राहक यांना सुद्धा अटक केली अरे गृह राज्यमंत्री रामदास कदम अरे राम्या तुला लाच वाटायला पाहिजे तू रामदास नाही तू बामदास आहे बामदास आमच्या उद्धव साहेबांवर टीका करतो अरे मूर्खा तू पाला ग्राहक जाहीर ग्राहक बार बालावर पैसे उधळतात आणि त्या पैशांवर तू सगण्याचं काम करतो बामदास म्हणून आम्ही तिथं तुझा इथे जाहीर धिक्का करतो आमची मागणी अशी आहे की या महाराष्ट्र राज्याचे जे कलंकित मंत्री आहे यांचे राजीनामे तात्काळ पाहिजे मग तू योगेश कदम असेल माणिकराव कोकाटे असेल किंवा प्रफुल लोडासारख्या माणसांना पाठीशी घालण्याचं काम गिरीश महाजन करतो या गिरीश महाजनचा सुद्धा आम्हाला राजीनामा पाहिजे महाविकास आघाडी गण प्राध्यापक